नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, काल आपण जो सोनूभाऊ चव्हाण यांचा काठेवाडी शेळींचा जो व्हिडिओ टाकला होता की जी गाडी आज दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी येणार होती, मित्रांनो ती गाडी काही कारणास्तव कॅन्सल झाली होती. तिचं कारण वगैरे मी तुम्हाला अगोदर सांगणार आहे या व्हिडिओमध्येच. पण आता ही जी गाडी येणार आहे मित्रांनो, ही गाडी उद्या अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी येणार आहे. मित्रांनो, या गाडीमध्ये टोटल काठेवाडी शेळ्या साठ असणार आहे. साठपैकी डायरेक्ट पंचावन्न काठेवाडी शेळ्या मित्रांनो गाभणी आहेत. उर्वरित फक्त पाचच शेळ्या मित्रांनो जनलेल्या आहेत तुम्हाला या गाडीमध्ये. त्याच्यानंतर मित्रांनो या गाडीमध्ये अकरा काठेवाडी मेंढ्या देखील असणार आहे, जे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटमध्ये बघायला भेटणार आहे. अकरा काठेवाडी मेंढ्या देखील असतील. तर मित्रांनो त्या अकरा मेंढ्यांपैकी मित्रांनो सहा मेंढ्या जनलेल्या असतील आणि पाच मेंढ्या गाभणी तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये जी काही क्वालिटी असणार आहे तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो जी गाडी आज येणार होती ही गाडी ह्या कारणास्तव कॅन्सल झाली मित्रांनो, कारण की ज्या शेळ्या घेतलेल्या होत्या एका घरून शेळी पालकाकडून, तर मित्रांनो त्या दोघा कप म्हणजे जे नवरा बायको होतं त्यांचं झालं होतं डन की आपल्याला शेळ्या द्यायच्या आहेत. पूर्ण सौदा वगैरे झाला होता, पैसे वगैरे देखील संपूर्ण बेणं वगैरे दिलं गेलेलं होतं. आणि बकऱ्या मित्रांनो गाडीमध्ये टाकल्या आणि त्यावेळेस मित्रांनो ज्या शेळी पालकाची मुलगी होती ती रडायला लागली की तिचं म्हणणं होतं की आम्हाला या शेळ्या द्यायच्या नाही आहेत. मित्रांनो त्या मुलीचं वय पण मोठं होतं, खूप होतं, म्हणजे वीस एकवीस वय असेल तिचं. तर तिची इच्छा होती की आम्हाला या शेळ्या द्यायच्या नाही, तर ती डायरेक्ट रडायला लागली मित्रांनो. तर ती म्हणत होती की मी गाडी पुढे जातो आणि आम्हाला शेळ्या द्यायच्या नाही आहेत. तिच्या आईवडिलांनी तिला खूप समजवलं. शेवट दलाल पण म्हणला की आपण पैसे दिलेले त्यांना, आता आपण आपण शेळ्या घेऊन जाऊ. पण मित्रांनो सोनूभाऊचे वडील मधुशेठ यांनी त्या शेळ्या त्या मुलीला खाली उतरवून दिल्या, कारण की मित्रांनो त्या शेळीमध्ये त्या मुलीचा खूप जीव होता असं त्यांचं म्हणणं होतं. म्हणून आपण उगाच कोणाची हाय घ्यायची किंवा मग कोणाचा तडतडा घ्यायचा, आपण शेळ्या एक दिवस लेट जाऊ म्हणे, पण त्या मित्रांनो शेळ्या त्यांनी उतरवून दिल्या मित्रांनो, म्हणून गाडी ही लेट झालेली. म्हणजे जवळपास मित्रांनो त्या घरून त्यांनी पंचेचाळीस शेळींची मित्रांनो खरेदी केलेली होती, म्हणून ती गाडी लेट झाली. त्याच्यामध्ये तुम्हाला एक मी पाठी वगैरे दाखवल्या, त्या पाठी पण मित्रांनो त्या व्हिडिओमध्ये होत्या, म्हणून ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्या पाठी बघायला भेटणार. आणि ज्या शेळ्या होत्या त्या शेळ्या देखील दुसऱ्या होत्या. म्हणून आता तुम्हाला ही जी क्वालिटी दाखवतोय ही नंतरची खरेदी केलेली मित्रांनो, काल संपूर्ण मग त्यांनी खरेदी, आज संपूर्ण खरेदी केलेली आज कालमध्ये. आणि मग मित्रांनो ही तुमच्यापर्यंत नवीन क्वालिटी येते. मित्रांनो फक्त व्यापार करणं किंवा व्यवसाय करणं एवढंच नसतं मित्रांनो, एक कोणाच्या तरी भावना, आपण जे शेळीपालन करतो किंवा कुठलंही जनावर मित्रांनो आपण पालन करतो त्याच्यामध्ये आपल्या घरापैकी कोणाच्या कोणाची भावना असते, एक फिलिंग त्या त्याच्याशी आपली जुळलेली असते. म्हणून मित्रांनो मधुशेठ यांनी त्या मुलीच्या शेळ्या उतरवून दिल्या, कारण की आपल्याला जवळपास अकरा बाराशे किलोमीटर प्रवास करायचा आहे आणि त्या मुलीचा तडतडा काय म्हणेल, आपण गाडीमध्ये चालू होतो त्या शेळ्या घेऊन, म्हणून त्यांनी मित्रांनो त्या मुलीच्या शेळ्या खाली उतरवून दिल्या आणि नवीन दुसऱ्या शेळ्या खरेदी केल्या. एक दिवस गाडी लेट गेली चालेल, पण आपल्याला कोणाचा तडतडा वगैरे घ्यायचा नाही, या हिशोबाने मित्रांनो त्यांनी त्या शेळ्या मुलीच्या उतरवून दिल्या, नंतर बाकी शेळ्या खरेदी केलेल्या आहेत. आता तुम्ही ती क्वालिटी मित्रांनो बघू शकतात, हे बघा. म्हणून गाडी ही दहा जानेवारीऐवजी अकरा जानेवारी आलेली, तर गाडी ही उद्या येणार आहे. जर तुम्हाला क्वालिटी घ्यायची असेल तर सोनूभाऊ चव्हाण यांची काठेवाडी शेळींची गाडी येत आहे, तुम्ही बघू शकता क्वालिटी वगैरे.
आपण जो व्हिडिओ काल टाकला तो आपण नंतर डिलीट पण केला तो व्हिडिओ, पण काही आपल्या दर्शकांनी पाहिला होता तो व्हिडिओ. मग त्यांना असं वाटेल की गाडी येणार होती, गाडी आली नाही. तर हे तुमच्यासाठी संपूर्ण अपडेट मी जे होतं ते तुम्हाला सांगून दिलेलं आहे. आता बघा, ह्या नवीन मित्रांनो शेळ्या त्यांनी खरेदी केलेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात. शेळींची क्वालिटी वगैरे संपूर्ण आहे बघा, माप वगैरे एक नंबर आहे मित्रांनो. सोनू चव्हाण यांची भावनगर जंगलची क्वालिटी तुम्हाला नेहमीच माहिती असते, क्वालिटी वगैरे एक नंबर असते. बघू शकता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून जागेवरची पोझिशन, शेळींची पोझिशन बघा, एकदम फुल चमक, लांबापणा, उंच, पूर्ण फुल माप आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकतात क्वालिटी वगैरे. तर मित्रांनो, क्वालिटी खरेदी करत असेल तर सोनू चव्हाण यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. गाडी उद्या अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे शनिवारी चाळीसगावमध्ये येणार आहे. शेळींची क्वालिटी बघा मित्रांनो. एक मित्रांनो एक दिवस गाडी लेट झाली पण गाडी थेट आलेली आहे. एक नंबर क्वालिटी घेऊन भावनगर जंगलची शेळींची क्वालिटी चाळीसगावमध्ये येणार आहे. तुम्ही बघू शकता एका लोकलमध्ये एका पिकअपमध्ये एवढ्या शेळ्या उतरल्या, बघू शकता तुम्ही. तर अशी ते देखील लोकल करत असतात तिकडचे गावाचे रस्ते वगैरे बघा. तर गाडी उद्या येईल, कोणाला घ्यायचे असतील तर कॉन्टॅक्ट करा. बघू शकता मित्रांनो, शेळींची क्वालिटी वगैरे खूप एक नंबर आहे. हे बघा, जबरदस्त क्वालिटी मित्रांनो शेळींची. हे बघा मित्रांनो, पूर्ण क्वालिटी गाभणं. मित्रांनो टोटल साठ शेळ्या आहे, साठ पॅकेट डायरेक्ट पंचावन्न गाभणी आहेत, फक्त पाच दुधाचे आहे मित्रांनो. जर कोणाला गाभणी शेळींची क्वालिटी घ्यायची असेल तर शंभर टक्के नक्की या. आणि अकरा मेंढ्या देखील आहेत, अकरापैकी सहा जनलेल्या आहेत, पाच गाभणी आहेत, सहाच्या खाली कोकरू देखील असणार आहे. बाकी व्हिडिओ शॉर्ट आहे मेंढींच्या, शेळींच्या नंतर व्हिडिओ तुम्हाला मेंढींचा बघायला भेटणार आहे, कारण की शेळींची जी क्वालिटी वगैरे मित्रांनो ही तुम्हाला एक नंबर बघायला भेटणार आहे. म्हणून मी तुम्हाला अगोदर शेळ्यानंतर मेंढींची देखील क्वालिटी दाखवणार आहे. मेंढ्या पण चांगल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तुम्हाला पुढे मेंढ्या पण दाखवू. आता ह्या बघा मित्रांनो, शेळ्या बघा. जसं की तुम्हाला बोलतो मी की आपण कुठल्याही शेळी पालकाकडनं शेळ्या घेतल्या तर काही आपल्या पसंतीच्या असतात तर काही त्याच्या पसंतीच्या घ्याव्या लागतात मित्रांनो. या बघा अशा शेळ्या, या तोलावरच्या शेळ्या आता या सोनू चव्हाण यांच्या वडिलांच्या हातच्या पसंतीच्या असतील. या बघा अशा तोलावरच्या मोठं माप. बाकीच्या कच्च्या असतील ते मित्रांनो त्या शेळी पालकाच्या मतानुसार टाकावी लागते की एक शेळी तुम्हाला घ्यावी लागेल तर तो सौदा होईल. या अशा हिशोबाने ती तिकडची शेळी टाकली असेल म्हणून मित्रांनो तो सौदा घडत असतो. आणि इथं तुम्हाला ऑफर दिली जाते की तुम्ही सत्तर शेळीमधनं कोणतेही पाच घ्या, दहा घ्या, एक घ्या, दोन घ्या, इथं तुम्हाला तुमच्या चॉईसवरती दिलेलं असतं. तिकडे काही शेळी पालकांच्या मनावर असतं, त्यांना ज्या पटल्या त्या शेळ्या त्या देत असतात. आता साहजिकच जर माझ्या शेळ्या विक्री असतील तर मला पटतील मी त्याच शेळ्या विकणार आहे. मी माझ्या चांगल्या शे म्हणजे जे मला पटतील मी तेच विकू, चांगलं माप. आणि जर मला दाम भेटत असेल चांगला तर मग मी चांगलं माप पण द्यायला तयार आहे, असं असतं मित्रांनो. हे बघा क्वालिटी वगैरे शेळीची, माप बघा एक नंबर, शिंगडी पगडी, चेहरापट्टी, छोटी शिंग पगडी बघा.
कलर चमक बघा मित्रांनो, शेळी एक नंबर क्वालिटी तुम्ही पाहू शकतात. त्याच्यानंतर आता पुढं बघा, हे माप बघा मित्रांनो, शेळी जबरदस्त क्वालिटी मित्रांनो. लाल तेलंग्या शेळ्या बघा, काय माप आहे मित्रांनो, घोड्याचं बच्चासारखं माप आहे, एक नंबर. मित्रांनो मी भरपूरदा सांगतो, जर कधी कधी समजा आता ही शेळी कच्ची आहे, असू द्या कच्ची आहे, पण मित्रांनो ही कच्ची ही महिन्याभरामध्ये पक्की होऊन जाईल. पण हे जे माप असतं मित्रांनो, हे माप पुन्हा पुन्हा नसतं. तुम्ही बघू शकता माप. जर समजा एखादी शेळी खाटी आहे, पण मग मित्रांनो माप मोठं असेल तर माप नक्की घ्या. आता बघा या मेंढ्या, मेंढींग खाली कोकरू आहे. मेंढींची क्वालिटी मित्रांनो एक नंबर बघायला भेटते. बघा तुम्ही मेंढींची क्वालिटी वगैरे, कोकरू वगैरे बघा. या संपूर्ण मेंढ्या मित्रांनो उद्या चाळीसगावमध्ये येणार आहेत. तर मोबाईल नंबर दिलेला आहे. कासे बघा, गड्डे बघा, काही गाभणी आहेत, काही जनलेल्या आहेत. तर मोबाईल नंबर दिलेला आहे, नक्की कॉन्टॅक्ट करा. गाडी उद्या येणार आहे अकरा जानेवारी दोन हजार.